हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या IMP क्वेश्चनला सुरुवात करत आहोत. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न 5वा, खालील प्रश्नाची उत्तरे थोडक्यात लिहा. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये प्रश्न चौथा फरक स्पष्ट करायचे IMP बघितले होते. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्यावरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकता. तर आता आपण आपला जो प्रश्न 5वा आहे, खालील प्रश्नाची उत्तरे थोडक्यात लिहायला सुरुवात करणारच आहोत. पण त्याआधी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. आता आपण आपला प्रश्न 5वा सुरू करूया. तर बघा, आपला विषय म्हणजे चिटणीसाची कार्यपद्धती हा जो विषय आहे SP, ह्या विषयाचा जो 5वा प्रश्न आहे आपला HSC प्रश्नपत्रिकेमधला, खालील प्रश्नाची उत्तरे थोडक्यात लिहा. तुम्हाला 3 पैकी 2 प्रश्न सोडवायचे आहे मित्रांनो, गुण असणार आहे 8. म्हणजे तुम्हाला यापैकी जो एक प्रश्न आहे तो एक प्रश्न किती मार्क्सला असणार आहे? 4 मार्क्सला असणार आहे. किती? 4. मग ह्यापैकी तुम्हाला एक प्रश्न किती किती मार्क्स सोडवायचा आहे? 4 मार्क्स सोडवायचा आहे. तर आपण टोटल जे IMP question बघणार आहोत ते आपले 10 असणार आहे. 10 पैकी तुम्हाला कोणतीही गॅरंटेड 3 प्रश्न विचारले जाणार आहे आणि त्यापैकी तुम्हाला लिहायचे किती आहे? 2 लिहायचे आहे. तर बघूया आपण कोणकोणते आपले प्रश्न आहेत. पहिला आहे, स्थिर भांडवलाच्या आवश्यकतेवर परिणाम करणारे 4 घटक सांगा. पहिलं काय म्हणलेलं आहे? स्थिर भांडवलाच्या आवश्यकतेवर परिणाम करणारे 4 घटक सांगा. त्यानंतर 2 नंबर आहे, बंधपत्राची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 2 नंबर आहे, बंधपत्राची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 3 नंबर आहे, बोनस भागासंबंधित तरतुदी सांगा. 3 नंबर आहे, बोनस भागासंबंधित तरतुदी सांगा. त्यानंतर 4 नंबर आहे, भाग वाटपाबाबतची सर्वसाधारण तत्वे ऑब्लिक नियम सांगा. आता मित्रांनो, हा जो चौथा प्रश्न आहे हा थोडा कन्फ्युजनल क्वेश्चन आहे, तो समजून घ्या. आता तुम्हाला प्रश्न विचारताना असा प्रश्न विचारू शकतात, भाग वाटपाबाबतची सर्वसाधारण तत्वे सांगा, किंवा असा प्रश्न विचारतील, भाग वाटपाबाबतची सर्वसाधारण नियम सांगा. नियम सांगा म्हणले किंवा तत्वे सांगा म्हटले सर्वसाधारण, त्याचं उत्तर एकच, पण कन्फ्युजन होतो म्हणून तुम्हाला मी तत्वे ऑब्लिक नियम केलेला आहे. कधी तुम्हाला तत्वे विचारू शकता, कधी नियम विचारू शकता. हे दोन शब्द फक्त चेंज होऊ शकता, बाकी हा प्रश्न हा तसाच राहू शकतो. तत्वे येऊ द्या, नियम येऊ द्या, उत्तर सारखंच असेल. त्यानंतर 5 नंबर आहे, भाग प्रमाणपत्रातील तपशील स्पष्ट करा. 5 नंबर आहे, भाग प्रमाणपत्रातील तपशील स्पष्ट करा. त्यानंतर 6 नंबर आहे, व्याजाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 6 नंबर आहे, व्याजाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. मित्रांनो, ही व्याज जी कन्सेप्ट आहे, व्याज जी संकल्पना आहे, तुम्ही वैशिष्ट्य तर करणार आहात, पण तुम्ही कन्सेप्ट पण क्लिअर करून ठेवायचे आहे. तुम्हाला जे आपण जे रिकाम्या जागा वगैरे जे बघतो त्याच्यामध्ये तुम्हाला व्याजाबद्दल विचारलं जातं. त्यानंतर 7 नंबर आहे, ठेवीची स्वीकृती व ठेवीचे नूतनीकरण संकल्पना स्पष्ट करा. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला ठेवीची स्वीकृती आणि ठेवीचे नूतनीकरण या दोन कन्सेप्ट इथे क्लिअर म्हणजे स्पष्ट करायचे आहे.
पहिली कन्सेप्ट आहे ठेवीची स्वीकृती आणि दुसरं आहे ठेवीचे नूतनीकरण. संकल्पना स्पष्ट करा. आता संकल्पना स्पष्ट करायची आहे. तुम्हाला प्रश्न किती मार्क्सला आहे? 4 मार्क्सला आहे. आणि 4 मार्क्समध्ये तुम्हाला किती कन्सेप्ट आहे? एक आहे ठेवीची स्वीकृती आणि दुसरं आहे ठेवीचे नूतनीकरण. मग 4 मार्क्समध्ये तुम्हाला 2 कन्सेप्ट क्लिअर करायचे म्हटलं एक कन्सेप्ट किती मार्क्सला असेल? 2 मार्क्सला. मग 2 मार्क्स तुम्हाला एक कन्सेप्ट लिहायची म्हटल्यावर कशी लिहायची आहे, त्याच्यामध्ये तिचा अर्थ आणि तिची व्याख्या, या दोन गोष्टी एक एक मार्क्सला येतील. एक मार्क्सला अर्थ येईल, एक मार्क्सला व्याख्या येईल. मग समजा हा प्रश्न तुम्हाला जर आला, मग ठेवी स्वीकृतीचा अर्थ आणि ठेवीची स्वीकृतीबद्दल व्याख्या, तसंच ठेवीची नूतनीकरण अर्थ, ठेवीची नूतनीकरण व्याख्या, अशा पद्धतीने तुम्हाला मित्रांनो हा प्रश्न लिहायचा आहे. त्यानंतर 8 नंबर आहे भागपेढी पद्धतीचे कोणतेही 4 फायदे स्पष्ट करा. 8 नंबर आहे भागपेढी पद्धतीचे कोणतेही 4 फायदे स्पष्ट करा. त्यानंतर 9 नंबर आहे भाग बाजाराची 4 वैशिष्ट्ये सांगा. 9 नंबर आहे भाग बाजाराची 4 वैशिष्ट्ये सांगा. आणि 10 नंबर आहे जागतिक ठेवपावती म्हणजे काय. आता जागतिक ठेवपावती म्हणजे काय म्हटलं म्हणजे मग त्याच्या व्याख्या लिहायची नाही. जागतिक ठेवपावतीबद्दल जेवढा काय अभ्यास तुम्हाला दिलेला आहे किंवा तुम्ही जेवढा अभ्यास केलेला आहे तो 4 मार्क्सच्या हिशोबाने तुम्हाला जागतिक ठेवपावतीबद्दल लिहायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो प्रश्न 5वा होता खालील प्रश्नाची उत्तर थोडक्यातल्या त्याचे आपण IMP समजून घेतले. आणि आपण पुढे कंटिन्यू आपल्याला हा जो प्रश्न आहे प्रश्न 5वा खालील प्रश्न उत्तर थोडक्यातला हा बोर्डाच्या पेपरमध्ये म्हणजे आपल्या ॲन्सर पेपरमध्ये उत्तरपत्रिकेमध्ये कसा लिहायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू सुरू ठेवायचा आहे. मित्रांनो आता आपण कंटिन्यू आपला जो प्रश्न 5वा आहे तो प्रश्न 5वा ॲक्च्युअलमध्ये लिहायचा कसा आहे ते आपण बघूया. तर बघा मित्रांनो, एक तुम्हाला प्रश्न ठेवलेला आहे डेमो म्हणून की तुम्हाला प्रश्न कसा लिहायचा आहे समजण्यासाठी. बघा प्रश्न काय आहे, स्थिर भांडवलाच्या आवश्यकतेवर परिणाम करणारे 4 घटक सांगा. काय म्हटले, स्थिर भांडवलाच्या आवश्यकतेवर परिणाम करणारे 4 घटक सांगा. हा प्रश्न तुम्हाला आला आणि तुम्हाला तसं काय लिहायचं आहे, ॲन्सर म्हणजे उत्तर लिहायचं. ते कसं लिहायचं ते समजून घ्या. मित्रांनो उदाहरण घ्या, हे आहे तुमचं पेज, हे तुमचं पेज आहे. तर स्टार्टिंगला इथे असतो तुमचा समास, हे तुम्ही वरती लिहिणार क्वेश्चन नंबर, त्याला तुम्ही म्हणता ते जास्त प्रश्न क्रमांक. हे तिथं रेडी असतं तुम्हाला बोर्डाच्या पेपर शेजारी एक चौकोन असतो, त्याच्यामध्ये कितवा प्रश्न आहे आपला 5वा, 5 5 लिहिलं. त्याच्या खाली तुम्हाला कितवा प्रश्न आला, समजा पहिला प्रश्न आला प्रश्न 5व्यामध्ये, मग तुम्ही पहिला प्रश्न लिहिणार, असं एक टाकणार आणि त्याचं पुढे काय लिहिणार, ॲन्सर लिहिणार. प्रश्न तुम्ही लिहिणार नाही पण डायरेक्ट त्याचा ॲन्सर लिहिणार. मग आता आपला प्रश्न काय आहे, स्थिर भांडवलाच्या आवश्यकतेवर परिणाम करणारे 4 घटक, घटक आहे 4 घटक. आता मित्रांनो प्रश्न किती मार्क्सला आहे आपल्याला, प्रश्न वेटेज किती आहे, 4 मार्क्स. किती वेटेज आहे, 4 मार्क्स. मग आता 4 मार्क्सला प्रश्न लिहिताना मित्रांनो तुम्हाला त्यांनी जरी 4 पॉईंट सांगितले असले तर बोर्डाच्या नियमानुसार 4 पॉईंट अपेक्षित आहे, पण 4ही पॉईंट कसे पाहिजे तुम्हाला एकदम ॲक्युरेट बरोबर पाहिजे.
बोर्डाने सांगितलं की 4 घटक स्पष्ट करा आणि बोर्डाचा नियम असा आहे की 1.1 मार्क्सला, म्हणजे एक तुम्ही जो मुद्दा लिहिणार तो 1 मार्क्सला असणार. पण मित्रांनो, तो मुद्दा कसा असला पाहिजे, ॲक्युरेट असला पाहिजे. पण मित्रांनो, काही वेळेस गडबडीमध्ये पेपर लिहिताना आपल्याकडून एखादा मुद्दा चुकतो, आणि जर तुम्हाला जर आउट ऑफ मार्क्स जर SP secretary प्रॅक्टिसमध्ये मिळवायचे असेल तर तुम्ही समजा 4 मार्क्स जरी प्रश्न असेल तिथे मुद्दे किती लिहायचे, 6 मुद्दे लिहायचे. किती लिहायचे लिहिताना 6. 6 का लिहायचे ते पण मित्रांनो समजून घ्या. एखादा मुद्दा तुमचा चुकतो, एखाद्याचा मुद्दा चुकतो, एखाद्या मुद्द्याचं एक्सप्लेनेशन चुकतं. जर मुद्दा आणि एक्सप्लेनेशन चुकलं, तुम्ही समजा 6 मुद्दे लिहिले, तुम्ही 6 मुद्दे लिहिले, एक मुद्दा चुकला तो कट करून टाका, किती मुद्दे उरले 5. 5मध्ये एकाचं एक्सप्लेनेशन चुकलं, किती उरले 4. मग तुमचे 4 मुद्दे बरोबर येऊन तुम्हाला 4 पैकी किती मार्क्स मिळतात, 4 मार्क्स इथे मिळतात. तर समजून घ्या प्रश्न कसा लिहायचा आहे. तुम्ही सुरुवातीला प्रश्न टाकला आहे, तुमचा आन्सर आहे, त्यानंतर तुम्ही समजा नंबर 1, आता पॉईंटमध्येच उत्तर येईल. काय म्हणले, स्थिर भांडवलाच्या आवश्यकतेवर परिणाम करणारे 4 घटक सांगा. आता उदाहरण घ्या, मी एखादा घटक सांगतो, तंत्रज्ञानाचा अभाव. तंत्रज्ञानाचा अभाव. आता मित्रांनो एक अजून एक गोष्ट समजून घ्या की तंत्र हा पॉईंट आहे माझा, हा काय मुद्दा आहे, हा काय मुद्दा. आता त्याच्या पुढे मी याचं काय लिहिणार, एक्सप्लेनेशन लिहिणार. पण एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, मुद्दा आणि एक्सप्लेनेशन ह्या दोन्ही लिहित असताना एकाच पेनाचा वापर करायचा. बरेच जण मुद्दा ब्लॅक पेनने लिहितात, एक्सप्लेनेशन ब्लू पेनने लिहितात, तसं करायचं नाही. तुम्ही एक तर पूर्णपणे ब्लॅकच पेन वापरा, नाही तर पूर्ण पेपरच्या स्टार्टपासून ब्लूच पेन वापरा. मग तुम्हाला एकच पेन वापरण्याची तर परमिशन असते, तुम्ही दोन दोन पेन तिथे यूज करू शकत नाही. यूज केले तुमचे मार्क्स मित्रांनो, तुम्ही उत्तर जरी बरोबर लिहिलं असेल तर तुमचे नियमानं मार्क्स कट होतात. त्याच्यामुळे कोणत्याही एकाच पेनचा वापर करा. जरी तुम्ही मुद्दा लिहिला त्याला तुम्ही असं डॅश करून सिम्बॉल करून दाखवा, इथे मुद्दा संपला, इथून त्याचं एक्सप्लेनेशन चालू झालं, असं करा. किंवा तुम्ही मुद्दा वरच्या ओळीवर घ्या, खालच्या ओळीपासून एक्सप्लेनेशन चालू करा तरीही चालेल. आता झाला एक मुद्दा, याचं एक्सप्लेनेशन झालं, त्याच्या टाकलं तुम्ही 2 नंबर. हे रोमन अंक टाकतो बरं का मित्रांनो मी. एक टाकलं तंत्रज्ञानाचा अभाव, 2 नंबर टाकलं कच्चा मालाचा साठा, हा झाला माझा मुद्दा. हे अंडरलाईन केला काय मुद्दा, याच्यापुढे तुम्ही याचं एक्सप्लेनेशन लिहिणार. त्याच्यानंतर 3 नंबर तुम्ही काय असेल तो मुद्दा लिहिणार आणि त्याचं एक्सप्लेनेशन लिहिणार अशा पद्धतीने. परत 4 नंबर काय तो मुद्दा असेल तो लिहिणार, त्याचं एक्सप्लेनेशन लिहिलं. अशा पद्धतीने मित्रांनो पहिला मुद्दा लिहिला, दुसरा लिहिला, असे एका खाली एक सिस्टमॅटिक लिहिलं तर मित्रांनो तुम्हाला इथे 4 पैकी 4 म्हणजे 8 पैकी 8 मार्क्स मिळतील. मित्रांनो आपला जो गेल्या वर्षीची जी HSC exam 2022 आहे त्या एक्झामचा आपला जो हायेस्ट आहे तो OCMचा 92, SPचा 92 मार्क्स आहे आणि OCMचा 96 मार्क्स आहे. आणि मित्रांनो आपला पण ह्यावेळेसचा हायेस्ट 90च्या पुढेच असणार आहे. पण तुम्ही फक्त पेपर कसा लिहायचा हे समजून घ्या मित्रांनो. तुमचं पेपरचं इम्प्रेशन जर चांगलं पडलं तर तुम्हाला मार्क्स मिळायला काहीच अडचण नाही. आणि मित्रांनो, एक गोष्ट अजून लक्षात ठेवा की पेपरमध्ये तुमचं उत्तर चुकू द्या चुकलं तर, पण पेपरमध्ये खाडाखोड करायची नाही. मित्रांनो, तुमचं खाडाखोडमुळे तुमचं जे पेपरचं जे इम्प्रेशन असतं ते इम्प्रेशन कुठेतरी डाऊन होतं. अशा पद्धतीने मित्रांनो जो Question No 5 होता तो अशा पद्धतीने लिहायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.